नमस्कार, आमच्या वाकण गावात
श्री शिवशंकर मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्ताने कथा कीर्तन यांचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 25/2/25 ते 27/2/25 या 3 दिवसाच्या दिवसामध्ये अनेक हरिपाठ, कीर्तन आणि भजनं होणार आहेत. हे सर्वांनी या कथा कीर्तनाचा लाभ घ्या असे आम्ही तुम्हाला सर्वांना आमंत्रण करतो. त्या आमंत्रणाचा स्वीकार करा आणि सर्वांनी आमच्या शंकर मंदिरामध्ये येऊन कथा कीर्तन लाभ घ्या.
आपल्या गावामध्ये, वाकण गावामध्ये वर्धापन दिन, पहिला वर्धापन दिन आहे नवीन मंदिर बांधल्याबद्दल. त्यानिमित्ताने आपल्या गावामध्ये पहिल्या दिवशी कीर्तन, दुसऱ्या दिवशी 10 ते 12 कीर्तन, हरिपाठ, तसेच 25 तारखेला जोडबंधांचा कार्यक्रम होणार आहे. त्याचाही सर्व पंचक्रोशीतील लोकांनी लाभ घ्यावा आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्व पंचक्रोशीतील भक्तजनांना माझी विनंती आहे. आपण आमच्या गावामध्ये येऊन या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा व आम्हाला उपकृत करावे.
वर्धापन दिन तसेच महाशिवरात्रीचा कार्यक्रम आपल्या इथे होणार आहे. तरी सर्वांनी आपल्या गावातील सर्व ग्रामस्थांनी तसेच ताई, आपल्या गावातील भाऊ असतील, सर्वांनी उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच आपल्या गावाच्या बाहेर गेलेल्या आपल्या ज्या मुली आहेत त्यांनी सुद्धा येऊन आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच आपल्या गावातील 3 दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याकडे जेवणाची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था झालेली आहे. तरी प्रत्येक ग्रामस्थांनी, प्रत्येक घरातील प्रत्येक ताईनी भाऊनी येऊन त्याचा लाभ घ्यावा, सहकार्य करावे ही सर्वांना नम्रतेची विनंती.